आ देवा, पाय पाय लय दुखून राहिले, बसू बसू अकडले पाय. या थंडीच्यानं जास्तच पाय अकडते आणि टोंगळे तर टोंगळे लय दुखते. बसली तर उभं होऊ नाही देत आणि उभी राहतो तर बसू नाही देत आणि बसून बसून बी कितीक बसून राहू, पाय दुखायला लागते. काय करावं ना काय नाही विचार येते या पायाच्यानं. पायाच्यानंच हारली मी, नाही तर आत्ताही कोणाला हारत नाही कामात, पण माय पायच नाही वागू देत ना.
अमाय बाई, अशाने हे नाटकी बुड्या आता पाय दुखते म्हणते. आ सकाळी तर चांगलीच होती, आ दिवसभर चांगली राहते आणि मी घरी आली का तिचं दुखणं आणि सुखणं चालू होते. सकाळी चांगलीच होती, चांगलीच माझ्या संग टर टर बोलली, बेसन बनव, भाकर बनव, अमकन डमकन, आ नाही तर फुगत होती. आणि अजून साजरीच म्हणते मले, तिथंच काऊन थांबली, येऊन झाले पाहिजे होतं घरी, मी गेले असते डब्बा आणाले आणि इकडे आता तिचे टोंगडे दुखून राहिले. तिकूनही मलेच बदनाम केलं असतं बुडीनं, तू न पाठवलं मले चक्कीवर, तू न पाठवलं मले चक्कीवर, म्हणून माये पाय दुखते. आणि आता दिवसभर तर घरीच आहे, मस्त आराम करून राहिली, खाऊन राहिली, काय कोणत्या गोष्टीचं टेन्शन नाही, तरी हिचं दुखणं आणि सुखणं चालूच राहते. आली तेव्हापासून ते एक काम नाही सांगत तिले, हा सगळे कामं तर मीच करून राहिली, नाही झाडू लावू देत का नाही भांडे घासू देत, हा सगळं जागेवर भेटून राहिलं, हातात भेटून राहिलं आयता आयता, तरी नाटकं करते बाबा हे बुडी. मग येते माझ्या जीवावर, एवढे नाटकं नाही करा, दिवसभर कामावरून येतो थकून बाकून आणि इकडे हिचे नाटकं चालू राहते, दुखते वन दुखते वन.
आ हा हा, पाय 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 अकडून गेला पाय, लंबाई नाही होत पाय आता. मालिश करा लागन आता थोडीशी. झेंडू बाम आहे काय घरी? असन ना. बाई बाई, रुपा, अ रुपा.
काय माहित आता काय म्हणते, पाय दाबून मागते का काय करते. आता काम धंदे सोडून देतो आणि टोंगळ्याची मालिश करून देतो झेंडू बाम विक्स लावून. अशानं मग माय डोकं सरकते न मग मला येते राग.
रुपा, अ रुपा, काय करून राहिली? इकडे ये बरं.
हो हो येतो येतो. काय माहित काय म्हणते आता. काय झालं मामीजी?
अहो रुपा, माय पाय लय दुखून राहिले, अकडून गेले या थंडीच्यानं. तर झेंडू बाम आहे काय आपल्या घरी? नसन तर दे बरं, थोडीशी मालिश करतो मी झेंडू बाम लावून.
घरी तर नाही आहे मामीजी, दुकानातून आणा लागन.
दुकानात जातं काय? जाय ना मंदाच्या घरी जाय, घेऊन ये, तिच्या घरी असन.
राहू द्या ना आता, मंदाताईच्या घरी जाईन अजून आणन, हा आणून देणं नेऊन देणं हेच काम केल्यापेक्षा नवीनच घेऊन येतो दुकानातून. आणखी संपन गिंपत तर म्हणून माई झेंडूबाम संपूनच ठेवली. हा अजून बोललं ना मंदाताई, राहू द्या नवीनच घेऊन येतो मी दुकानातून.
अहो पैसे नाही आहे ना माझ्याजवळ म्हणून म्हटलं. आ घेऊन ये ना मंदाच्या घरून.
बस बाई, लय चिकट बुडी आहे हे, पैसेच नाही निघत. हा पोरीसाठी बरोबर निघते, आता स्वतःसाठी झेंडूबाम पाहिजे ना तरी म्हणते पैसे नाही आहे. आता काय मी माझ्यासाठी आणून राहिली काय झेंडूबाम?
काय झालं हो, काय म्हणतं?
काही नाही, काही नाही. हाय म्हटलं, माझ्याजवळ पैसे आहे, घेऊन येतो मी.
असं असं, घेऊन ये ना मग, घेऊन ये. पाहिजेच ना, एक घरी पाहिजेच, ठेवत जा ना. कधी डोकं दुखते, हात पाय दुखते, पाय दुखते, सर्दी होते लेकरायले, पाहिजे झेंडूबाम. हिवाळ्यात तर ठेवाच लागते, विक्स म्हण, झेंडूबाम म्हण. हा सर्दी वर्दी होते, डोकं वोकं दुखते तर लावायला पाहिजे, चांगली झोप लागते मग लावून झोपलं म्हणजे.
हो हो, घेऊन येतो ना, आता दुकानात जातो आणि आणतो.
रुपा, इकडे कुठं बाहेर जाऊन राहिले? ठेव ना हातपाय ठेवाले, गरम पाणी ठेव, आ चहा बनव.
येतो मी दुकानातून येतो. झेंडूबाम पाहिजे तुमच्या आईले.
काय झालं आईले? काय डोकं वोकं दुखून राहिलं काय?
काय नाही, तुमच्या इथं कधी डोकं दुखते, कधी पोट दुखते, कधी हातपाय दुखते, काही ना काही चालूच राहते एखाद्या मरीजवानी. आता घरच्या घरीच काय आई, तरी माय पाय दुखते, माय टोंगडा दुखते, माय हात दुखते, माय पाठ दुखते, मग चालू नाही देत, मग बसू नाही देत, असं चालू आहे आता आईचं. आणि घरात तर कोणते कामं नाही करून देत, मग बसल्या बसल्या हातानं पाय दुखायला लागले काय आता. वाळलेले कपडे दोरीवर आहे तिथं दोरीवरच आहे ते, कपडे नाही काढून ठेवत, आ? झाडू नाही लावत, नाही भांडे घासून ठेवत, आ? संध्याकाळी घरी येऊन पा कामावरून तर तसाच पसारा दिसते पंदाना पंदाना. कामाचं अलग टेन्शन आणि तुमच्या इथं अलग राहते. माझ्यासाठी चहा बनवून, मला झेंडूबाम आणून देन, मला विक्स आणून दे, मग मला इथं सात्री टाकून देन, मग मला चादर then, blanket दे, मग माझ्या स्वेटरच कुठं आहे, माझ्या मफलरच कुठं आहे. तुमच्या इथेच कामं करावं लागते एखाद्या लहानशा लेकरावानी. आपली तर आपल्या बाईचं टेन्शन नाही आहे मले. हा, ते कशी हाताने घेऊन घेते, खाऊन घेते. हा, काही लागलं, कोणते कपडे लागले, हा स्वेटरही पाहिजे तर स्वतःच पाहिजे, कुठं ठेवते, काय ठेवते, हा बरोबर घेते आणि बरोबर घालते आणि दुसऱ्या दिवशी बरोबर तिथंच लटकून ठेवते खिड्याले. पण तुमच्या इथं काम असं कुठेही काढते, कुठेही ठेवते आणि पाहत बसा मग इथं आहे काय, तिथं आहे काय, आठवणी नाही राहत.
रुपा, तर आता म्हातारी आहे आई, हा एवढं लक्षात नाही राहत आईले कोणती वस्तू कुठं आहे काय आहे. हा वयामानानुसार भूलभाल तर होतोच आपण. आता तू नाही होशील काय म्हातारी होशील तेव्हा, हा तुले काय सगळं आठवणच राहीन काय?
आठवण नाही राहणार, होईन मी भूलभाल, पण एवढी नाटकी नाही होणार मी तुमच्या आईवानी. हे दुखते आणि ते दुखते, हा संध्याकाळी संध्याकाळी परेशान करते. कामधंदे सोडून आता मी स्वयंपाक पाणी सोडून देतो आणि तुमच्या याच्या पायाची मालिशच करून देतो.
करून देतो म्हणजे करून दे ना, आशीर्वाद देईन तुली आई, हा आशीर्वाद देईन ना.
मला नाही पाहिजे आशीर्वाद तुमच्या याचा. हा किती करन काही करन तरी आशीर्वाद देते काय, मांग तर बोलते. द्या ना मग पैसे. हा झेंडूबाम आणाले पैसे नाही आहे माझ्याजवळ.
आता तर मायाजवळ बी नाही आहे, उद्या भेटन पैसे तर जा ना मग दुकानातून घेऊन ये उधार, उद्या देऊन देजो.
बस असंच आहे उधारीवर काम. बरं ठीक आहे, आणतो मी.
गरम पाणी ठेवून दे ना पहिले, हा चुलीवर गरम पाणी ठेवून दे, तपत राहते पाणी.
आता निघाली ना मी घराच्या बाहेर, अजून इथं थांबून तर 5-10 मिनिट इथंच मुळन. हा, थांबून जा ना, येतो मी, लवकर येतो, मग पेटून देतो इथं.
बरं जाय मग घेऊन ये.
तर एक काम करा ना, पेटून घ्या ना तुम्ही, तुम्हाला बी तर चूल पेटवता येते ना. हा, माचीस काळ्या घ्या आणि पेटून घ्या चूल, अरे ठेवून द्या पाणी गरम वाले. तुम्ही नाही पेटवान है ना, तुम्ही माझा जीव खा आता, तेवढंही काम नाही होत तुमच्या ना.
हत्तीची बहीण, आता दिवसभर कामावरून या आणि घरी तू कटकट लावतं ना, घरी शांततेनं नाही राहू देत. आता जमतेम घरी आलो मी, हा दारावरच आहे, हा घरातही पाय नाही ठेवू दे तर कटकट लावलं तू ना.
हो, मीच कटकट लावतो, मीच कटकट लावतो. हा बाजूला जाऊ द्या मला.
आई.
आला काय रे सुनील कामावरून?
हो आई, आलो कामावरून.
रुपा, कुठं चालली एवढ्या घाई घाईनं? कुठं नाही, दुकानात जाऊन राहिले. काय आणतो दुकानातून? काही नाही हो, काय आणायला जाईन, झेंडूबाम आणतो, माईच्या बुडीचे पाय दुखून राहिले. हा काय, जाय मग घेऊन ये. हो बा, जातो आता आणि नेऊन देतो आणि दाबून देतो पाय. काऊन पाय दुखून राहिले काय? हो, बिना कामाचे बिना धंद्यानं पाय दुखते, घरी बसल्या बसल्या आराम केल्यानं. असं आहे ना माहित घरानं. माईची बुडी ना लयच नाटके आहे, लयच नाटके आहे ना. आता सकाळी जेवणासाठी नाटकं, मी याची भाजी नाही खात, त्याची भाजी नाही खात, मी पोळ्या नाही खात, मले भाकर पाहिजे. घरी पीठही नाही ज्वारीचं, तर मग वेळेवर पीठ दळून आणलं बुडीसाठी. 2 भाकरी बनवल्या आणि बेसन. सकाळी एवढा उशीर झाला मले, म्हणजे कामच लय झाले ना, तर बरोबर जेवली नाही काही नाही, डब्बा बांधून गेली कामाले. हा, मग वावरात दिवसभर काम करा, हा मग घरी या आणि घरी मग असे नाटकं चालू राहते. घरी येऊन पा तर संध्याकाळी इकडे कामाची घाई, स्वयंपाकाची घाई आणि लग ह्या बुडीचे नाटकं चालू राहते. माय डोकं दुखून आलं आणि पाय दुखते आणि ढमकन टमकन. हा होतेच हो, बुड्या बाड्याचं दुखणं सुखणं चालूच राहते. काय तुम्ही काना माना देता, झेंडू बाम मागते काय, नेऊन देऊन दे. आता कोणत्या कोणत्या बुड्या चांगल्या नाही राहत काय, चांगल्या नाही राहते. हा आता हे बुडीच तशी आहे ना नेट लागी. आता तिला हे नाही समजत का पाय गड्या माई सून तर कामाला गेली. हा आता आली ते काम धंदे करू द्या. हा आल्याबरोबर चहा मांडतो, हा चहा देतो प्याले. हा सगळंच तर आयता आयतं देऊन राहिली मी माईच्या बुडीले. पाणी जागेवर देतो, आंघोळीले पाणी टाकून देतो, लुगडे नाही धुऊ देत तिले. हा लुगडं धुतो, वाळू टाकतो आणि कामाले जातो. कोणत्याच कामाला हात नाही लावत ना, म्हणजे मी लावूच नाही देत. पण आता संध्याकाळी तर व्यवस्थित राहा ना, मग आल्याबरोबर मग <coughs> डोकं खराब होते. <coughs> माही ठसका लागला हो. <coughs> आरामात बोल, आरामात बोल, घाई घाई नको बोलू. अव घरी आली तर 5 मिनिट बसायला नाही भेटत मले, काम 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 करा लागते. आणि ह्याच बुडीच्या जागी कोणती दुसरी सासू राहिली असती ना, हा तर काम नसते केले काय? हा भांडे नको घासू पण घर तर झाडून ठेवू शकते ना. हा बसल्या बसल्या झाडाव घर ते नाही करत बाई. हा बेडच्या खाली उतरतच नाही ना, पलंगाच्या खाली उतरतच नाही.
कोणती दुसरी सासू राहिली असती तर म्हटलं असतं माई सून कामाला गेली, चाल बापा घरच झाडून ठेवतो, कपडेच काढून ठेवतो, हलके हलके काम करून घ्या, सोपे सोपे काम, बाकी स्वयंपाक पाणी हे मी करतो ना, नको करू तू स्वयंपाक, करतो मी दोन्ही टाइम. तर काय होय बापा, हे एकही कामाला हात नाही लावत. आता पोरीच्या घरी राहिली 4 महिने तर केलं नसन काय? हा तिथं केले तसन ना काम, तिथं काय ऐकत दिलं नसन काय माया ननदनं तिले खावाले? काय माहित बा आता आपल्याला काय माहित. अहो नाटक होय, नाटक सगळे नाटक होय. मायासमोर नाटक येते, पोरीच्या घरी टनान राहते, हा मस्त घुमा फिरायला जाते, तेव्हा तिचे हात नाही दुखत, पाय नाही दुखत ना डोकं नाही दुखत. इथं आल्यावर दुखणं सुखणं चालू होते. चाल बापा, उशीर होऊन राहिला मले, नाही तर अजून म्हणून गेली तर पक्कीच झाली. हो हो जाय मग, नेऊन दे मग, आणखी काम धंदे करणे. नाही तर काय हो, अजून संध्याकाळी काय बनवा काय नाही विचारा लागन बाई माझ्या बुडीले. मोजक्या भाज्या खाते एक तर ते. <laughs> हा काय पाहिजे बा मग, बरोबर विचारपूस करत जाय, करत जाय, काय करावंच लागते. बरं येतो मग. हो बापा, मी जातो आता दुकानात आणि घेऊन जातो झेंडूबाम.
आई लय डोकं दुखते काय?
डोकं नाही रे, पाय दुखते पाय. ह्या उजवा पाय लय दुखते ना, चालू नाही देत. आता पाय बरं, घरीच घरी आहे तरी पाय नाही टाकू देत, पलंगाच्या खाली उतरूच नाही देत ना, चालूच नको म्हणते, अकळून गेला. ह्या थंडीच्या न होय रे, थंडीच्या न. हिवाळ्यात तर जास्तच हात पाय दुखते.
हाव काय, तो आराम करत जा ना मग. आ काय इकडे तिकडे घुमता, आराम करत जाय. आता झेंडूबाम आणून देते रुपा, मस्त लाव, मालिश कर, हा अन झोपून राय.
आलीच तर नाही रे अजून, किती वेळची गेली दुकानात तर आलीच नाही.
येतच असं नाही, आता दुकानात बी गिराईक राहते ना, टाइम लागते दुकानात बी.
हो रे, टाइम तर लागते.
आणलं काय झेंडूबाम?
हो हो आणलं ना, घ्या देऊन द्या आईले.
सांगितलं ना सुभाष भाऊले उदार आहे म्हणून.
हो हो सांगितलं तर काही हरकत नाही म्हणे, देऊन दे जा म्हणे उद्या पैसे, आरामात दे जा म्हणे.
हा काय, देऊन देऊ उद्या आठवणीनं मागचे 50 रुपये आणि आता याचे पैसे झेंडूबामचे, असे किती झाले ते टोटल देऊन द्या लागन उद्या.
हो हो देऊन दे जा.
ठेव मग माझ्यासाठी गरम पाणी ठेव, हातपाय धुतो मी, आणि चहा मांडून दे सगळीसाठी, गोड बनवजो चहा.
हो हो गोडच बनवतो ना, गोडच बनवतो. चाल बाप्पा, मला तर हे नाही समजून राहिलं का पहिले कोणतं काम करू, आता घर झाडू का भांडे घासू का चहा मांडू का गरम पाणी ठेवू, काय काय करू. मग आणखी स्वयंपाकाचा टाइम, मग स्वयंपाकात बी काय बनवू ना काय नाही विचारच येते.
घे आई झेंडूबाम लावून घे पायाले.
हो हो लावतो. हे राणी कुठे गेली? घरी नाही आहे काय?
नाही आई, खेळून राहिले असन ते तिकडे लेकराय संग.
हा काय, थोडंसं मालिश करून दिलं असतं पायाले तिनं तर, ते खेळण्यातच राहते.
लेकराय बरोबर लेकरं खेळत राहते आई, लावून घे ना आता, लावून घे.
अरे पायाले तर लावन मी, पाठीची मालिश थोडीशी पाठीले मालिश पाहिजे होती, लावून देते ना, तुही पोरगी बरोबर लावून देते, घरी आल्यावर लावून मागा लागन तिले.
बरं तसं करजो मग, घरी येईन तेव्हा लावून मागजो, आता खेळून राहिली ते तर खेळू दे तिले.
बरं बरं.
रुपा झालं काय गरम पाणी?
हट्ट माय, आता जमते मी इस्त पेटवला आणि झाले काय म्हणते गरम पाणी. मंगांवेळचे बसले तिथं गोष्टी करत. आ आतापर्यंत तर तपलं असतं पाणी. थांबून जा ना आता, जमते मीस्त पेटवलं आणि पाणी ठेवलं चुलीवर. आ गरम होऊ द्या, 5 मिनिट लागन आता पाणी गरम व्हायले. तपलं काय पाणी न तपलं काय पाणी. आतापर्यंत बसले मस्त इथं खुर्चीवर ना. आ पेटवता नाही आलं का तुम्हाला इस्त?
बरं बरं ठीक आहे, 5 मिनिट थांबतो. चहा मांडणं मग तोपर्यंत चहा शिजून जाईन.
हो हो, बनवतो. चला मग मित्रांनो, आता मी चहा बनवतो आणि बाकीचे काम करतो. आणि सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. चला मग उद्या भेटू नवीन भागात नवीन व्हिडिओत. धन्यवाद.